राम राम मंडळी. मंडळी, मला एक बरेच दिवसाचा प्रश्न पडलेला होता की आपल्याला आठवत असेल, उद्धव ठाकरे साहेब 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, त्या काळामधील तो किस्सा आहे. प्रत्येक काही गोष्ट झाली, समजा आता मुख्यमंत्र्याविरुद्ध काही अपशब्द बोलला गेला तर तो महाराष्ट्रद्रोही म्हणून किंवा महाराष्ट्राचा अपमान म्हणून सगळे मीडिया, सगळे पत्रकार सगळे सांगत होते. आपल्याला आठवत असेल नारायण राणेचं जे प्रकरण झालं होतं की मी एक कानफडीत लावली असती, त्याच्यावरून त्यांना कुडून कुडून अटकेसाठी त्यांच्यावर FIR झाली आणि त्यांची अटक करण्यासाठी कुडून कुडून पोलीस यंत्रणा त्यांच्या घरापर्यंत गेली, त्यांना जेवताना कसं उठवलं हे आपल्याला आठवत असेल. कंगना राणावत म्हणा, ती मुख्यमंत्र्यांना काय मुंबईचा POKतला भाग आहे काय असं काहीतरी बोलली ती, आपल्याला आठवत असेल सगळ्या गोष्टी. त्यानंतर आपल्या ST महामंडळी कर्मचाऱ्यांचा संप झाला होता जवळजवळ 6 महिने. त्याच्यानंतर जे काय आंदोलन झालं, सगळे आंदोलक शरद पवार साहेबांच्या बंगल्यावर गेले होते आंदोलन करण्यासाठी, तिथं काहीतरी दगड फेकून काच फुटली, तर ते एक त्याच्याविरुद्ध FIR करून जवळजवळ 125 लोकांना अटक करण्यात आली होती. या ज्या सगळ्या घटना आपण बघितल्या तो महाराष्ट्राचा अपमान म्हणून दाखवण्यात आला होतं सगळ्या मीडियानी, सगळ्या यांनी. आणि जी काय 15 दिवसापूर्वी, 8 दिवसापूर्वी दुर्दैवी घटना झाली, आपले महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काही कारणास्तव क्षतिग्रस्त झाला आणि त्याच्यावरून जे कहूर माजवलं गेलं किंवा जे काही आंदोलन झाले गेले महाविकास आघाडीकडून, त्याला मुख्यमंत्र्यांच्या किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच्या फोटोवर जोडे मारण्याचा कार्यक्रम झाला किंवा अनेक वेळा गृहमंत्र्यांना वेगवेगळे विश्लेषण लावण्यात आले, टरबूज म्हटलं गेलं, काय काय म्हटलं गेलं, सगळ्यात म्हणजे शिव्या शाप देण्यात आला. तर जरांगे पाटील तर सदा उठल्या उठल्या झोपेत पण उठल्यावर पण आणि कशा कोणत्याही स्थितीत त्याला फक्त जे काय म्हणतात ना, धनाजी त्या मोगलांच्या घोड्यांना पाण्यात सुद्धा धनाजी संताजी दिसत होते, तसे जरांगेंना देवेंद्र फडणवीस दिसतात सतत पाण्यात पिताना सुद्धा देवेंद्र फडणवीस दिसतात. आणि सगळ्यात जास्त वाटोळ जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीसनी केलं अशी त्यांची धारणा झालेली. आणि हा सगळी गोष्ट आता महाराष्ट्राचा द्रोह नाही का, ही गोष्ट मला आपल्या पुढे मांडायची मित्रांनो. आपल्याला काय वाटतं, म्हणजे 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळ्यात मोठा, सगळ्यात ब्रह्मांडातला एक नंबर मुख्यमंत्री का जो 2.5 वर्षातून फक्त एक दिवस मंत्रालयात गेला आणि जे काही घोटाळे झाले कोविड सेंटरचे म्हणा, ज्या काही वेगवेगळ्या घटना झाल्या त्याविषयी एक शब्द न वापरता फक्त त्याच्यावर आवाज उठवला का तो महाराष्ट्रद्रोही म्हणून त्याच्यावर कारवाई केली जात होती. आता हे लोक तर घडोघडी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना काही पण म्हणतात, मिंदे म्हणतात, काय काय म्हणतात, त्यांचं आदित्य ठाकरे काही म्हणतो, कोणी काही म्हणतं, कोणी उठतं, कोणी मुख्यमंत्र्यांना काही म्हणतं, देवेंद्र फडणवीस साहेबांना शिवीगाळ करतं, असली शिव्या देतं, त्यांच्या बायकोंपर्यंत जातात. मग हा महाराष्ट्रद्रोह नाही का?
का फक्त महाराष्ट्राची अस्मिता म्हणजे उद्धव ठाकरे किंवा शरद पवार साहेब आहे किंवा महाविकास आघाडीचे नेते, तो महाराष्ट्रद्रोह होऊ शकत नाही का? पण आपल्याकडं म्हणतात की जे काही कारवाई जर आपल्यात हिंमत नसेल ना, तर मग लोक त्याला म्हणतात हे लय शांबळू घे बरं का, याला काही बोला काही करा, काही उपयोग नाही याचा, शांबळू मनुष्य हा, त्याचं प्रत्युत्तर पण देत नाही. मग महाराष्ट्र सरकार शांबळू झालेलं आहे का? देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हातात अख्ख्या गृहमंत्री, अख्खी पोलीस यंत्रणा आहे, तरी सुद्धा ते कारवाई का करत नाही? हा माझ्यासारख्या तमाम सामान्य जनतेला पडलेला आहे मित्रांनो. म्हणून मला हे वाटलं की उद्धव ठाकरे साहेबांविरुद्ध किंवा शरद पवार साहेबांविरुद्ध, सुप्रिया सुळेंविरुद्ध, नाना पटोलेंविरुद्ध कोणी काही वक्तव्य केलं, त्यांच्याविरुद्ध लेख लिहिला, त्यांच्याविरुद्ध मीडियामध्ये बोललं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होत होता. मग आता हे देवेंद्र फडणवीस साहेबांना झालंय काय? त्यांच्याविरुद्ध इतकी आग ओकली जाती, जरांगे म्हणा कोणी पण सामान्य व्यक्ती, राष्ट्रवादी काँग्रेसचा तुतारींचा सामान्य व्यक्ती सुद्धा उद्धव शिंदे साहेबांना किंवा फडणवीस साहेबांना शिवीगाळ करतो. मग यांचे हात बांधले गेले काय पुढं? काही हे महाराष्ट्रापेक्षा मोठे झालेले यांना शिवाय द्यायला. मग आता महाराष्ट्राचा अपमान होत नाही का? महाराष्ट्राची दुर्दशा होत नाही का? आता एक मित्रांनो हे करा, म्हणजे ज्यावेळेस कोविडचा किंवा कोविडच्या काळामधील किंवा उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी होत असताना काही दुर्घटना घडल्या नाही का, त्यावेळेस ते काय म्हणत होते, प्रत्येक ठिकाणी कुठं मुख्यमंत्री जाणार आहे का किंवा प्रत्येक ठिकाणी हे करणार आहे का? मग आता तो महाराजांचा पुतळा क्षतिग्रस्त झाला, तिथं शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी लक्ष घालणार आहे, तिथे जाऊन पाहणार आहे का, देखरेख करणार आहे का, कसा बघतात, कसा कसा बसवला जातो, त्यात काही होणार आहे का नाही का, त्यांनी मुद्दाम म्हणून सगळं केलं. आता हा तो एक अपघात झाला, त्याचं काय असेल त्याचे कायदे कानुनी कायद्याने काय रितसर त्याची तपास होणार आहे, तपास यंत्रणा त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे, त्याच्यावर जे काय होईल ते पुढची गोष्ट आहे. परंतु त्यांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की ही सगळी गोष्ट यांनी घडून आणली, म्हणजे आत्ताच्या युती शासनाने किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी. म्हणजे आपण दाखवतो काय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे असताना त्यांना जेवढं मला आंदोलन केलं, हे केलं, मग हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा अपमान नाही का? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा अपमान जर देशद्रोहासारखा गुन्हा होत असेल किंवा एखादे आपल्याला माहित आहे नवनीत राणा मातोश्री बाहेर हनुमान चालीसा म्हणायला गेले तर तिच्यावर देशद्रोहीचा खटला दाखवून 20-25 दिवस जेलमध्ये ठेवलं गेलं होतं. मग हा <clears throat> देशद्रोहाचा गुन्हा नाही का? हा प्रश्न पडतो की नाही? आणि एवढे काय हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री चेपलेले आहे या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या दबावाखाली की पराभवाच्या भीतीने हे झालं. अहो, तुमच्या आज 2 महिने आहे, तुम्ही कारवाई करा, तुम्ही एक सक्षम कार्यकर्ते राज्यकर्ते आहेत हे दाखवा. पण मला नाही वाटत मित्रांनो हे काही करतील. म्हणजे ज्या काळामध्ये पोलीस यंत्रणाच खुनासारखे गुन्हे करत होते, आपल्याला माहिती आहे अँटिलिना प्रकरणामध्ये काय झालं होतं. त्यांचा एक पोलीस अधिकारी मोठा म्हणजे गुन्हेगारासारखा, दहशतवादीसारखा AK-47 घेऊन अर्णव गोस्वामीला अटक करण्यासाठी जातो. काय काय होतं, बरोबर आहे का नाही? म्हणजे ह्या सगळ्या घटना महाराष्ट्रद्रोही म्हणून दाखवल्या गेल्या होत्या त्यावेळेस, सगळ्या मीडिया ते दाखवत होतं. आत्ताच्या घटना का बरं दाखवत नाही ही मीडिया, त्याच्यावर ही कारवाई का करू शकत नाही हे सरकार? हा एक माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला पडलेला प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला जर पडला असेल तर तुम्ही कॉमेंट करून सांगू शकता किंवा याच्यावर त्यांनी काय रिॲक्ट हो. आता याच्यात म्हणून तुम्ही काही हे सज्जनशील आहात, सत्शील आहेत किंवा काय असेल, अशी सत्शीलचा काय किंवा सज्जनशीलता काय कामाची की जे आपल्या बोखंडी बसते, बरोबर आहे की नाही? तुमच्या तोंडात, नाका तोंडात पाणी जायला लागलं तरी जर तुम्ही काही कारवाई करत नसेल तर उपयोग नाही ना त्याचा, असं मला तरी वाटतं मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल का मग काय उद्धव ठाकरेंना अटक करायची का? अटक करू नका, परंतु दाखवण्याचा तर प्रयत्न करा का आम्ही ह्या गोष्टीवर कारवाई करू शकतो. खरं म्हणजे जरांगे पाटलांचं जे काय आंदोलन झालं ते पहिल्याच वेळेस जर व्यवस्थित त्याच्यावर ट्रीटमेंट केली असती तर आज तो बेतालसारखा बडबड करीत बसला नसता. म्हणजे ही जी गोष्ट आहे याला कुठंतरी आपण हे करू शकलो नाही, याची मान खरं म्हणजे स्वीकार ह्या आत्ताच्या सरकारने करायला हवा. आणि <coughs> या सगळ्या गोष्टीमधून हे सरकार सगळ्यात कमकुवत आहे अशी जी एक धारणा सामान्य जनतेच्या मनामध्ये झालेली ना मित्रांनो, त्याच्यावर काहीतरी पर्याय निघायला पाहिजे. ह्या कार्यकर्त्यांनी, या राज्यकर्त्यांनी काहीतरी निर्णय घ्यायला हवा आणि जे काही कायद्याने असेल ते करण्याचा प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो, असं मला एक वाटतं. बघा आपल्याला काय वाटतं, खरंच हे सरकार अकार्यक्षम आहे का? आपल्यावर करणाऱ्या आरोप, आपल्याला शिवीगाळ करणाऱ्या लोकांवर पण कारवाई करणार नाही, तर सर्वसामान्य जनतेला हानमार झाली किंवा त्यांच्यावर काही शिवीगाळ झाली त्यांच्या विरुद्ध काय कारवाई करणार आहे, अशी एक धारणा होऊ घातलेली आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.